नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी, रिक्षा टॅक्सी म्हणजे हा स्वयंरोजगार आहे. आपणाला कामधंदा नोकरी लागेपर्यंतच हे परवाने दिले जातात. हे परवाने पाच वर्षासाठी असतात आणि प्रत्येकानं ज्याला कामधंदा नाही, नोकरी नाही, त्यांनी तुमच्याकडं लायसन बिल्ले काढा आणि रिक्षाचं किंवा टॅक्सीचं परमिट काढा. टॅक्सीचं चार सीटचं परमिट मिळतं, सहा सीटचं मिळतं आणि कुल कॅबचं टॅक्सीचं परमिट मिळतं. त्याला शासन भाडं ठरवून देतं आणि त्याला एरिया दिला जातो त्या हद्दीतला, म्हणजे कुठल्या जिल्ह्यात परमिट करायचं त्या त्या पद्धतीनं तुम्हाला कार्य क्षेत्र निश्चित केलेलं असतं आणि तुम्ही मीटरनं व्यवसाय करा. हे प्रत्येकानं लक्षात घ्या. आता बरीचशीच लोकं म्हणतात मोटर कॅब मोटर कॅब. सहा प्रवाशांच्या आतलं जे वाहन आहे त्याला मोटर कॅबच म्हणतात, पण परवाने वेगवेगळ्या पद्धतीनं दिलेले असतात. हे जे ऑल इंडिया परमिट, पर्यटक परवाने, टुरिस्ट परवाने जे असतात त्यांना कुठलाही स्थानिक व्यवसाय करता येत नाही. शिवाय त्याचं भाडं जे ठरवायचं आहे ना, ते शासनालाच कायदाच नाही असा कुठला की शासनालाच ते भाडं ठरवायचा अधिकार नाही. पण कायद्यानुसार ती गाडीचं कुठं त्याला पर्यटन करायचं असेल तर जो पर्यटक आहे तो आणि गाडी मालक हे दोघं भाडं ठरवू शकतात आणि मग ती पर्यटन ते करू शकतात. परंतु पर्यटक परवान्याच्या गाडीला कुठल्याही परिस्थितीत स्थानिक व्यवसाय करता येत नाही. आता सगळीच ओला कोला ओला कोला ओला कोला तर हा बेकायदेशीरच आहे आणि ह्या पर्यटक परवान्याच्या गाड्यासुद्धा बेकायदेशीरपणे स्थानिक व्यवसाय करतात. त्यांचं भाडं हे शासन ठरवू शकेल का? असं कुठलंही शासन ठरवू शकत नाही. कारण शासनाला जर भाडं ठरवायचं म्हणलं तर त्यांना कायदा करावा लागेल आणि कायदा केल्यानंतर मग शासन भाडं ठरवू शकतं. परंतु असा कुठलाही कायदा नाही. पर्यटक परवान्याचं भाडं हे पर्यटक आणखीन तो वाहन मालकच ठरवू शकतो, परंतु पर्यटक परवान्याच्या गाडीला कुठलाही स्थानिक व्यवसाय तिथं करताच येत नाही, हे लक्षात ठेवा. शिवाय पर्यटक परवान्याची गाडी ही आठ वर्षानंतर तुमची प्रवासी वाहतुकीतून बाद होते, म्हणजे त्याचा परवाना संपला जातो, शासनाला परवाना जमा करावा लागतो. हे प्रत्येकानं लक्षात घ्या. पुन्हा ती खाजगी रूपात गाडी नोंद होते वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आल्या, परंतु आठ वर्ष म्हणजे एकदा तुम्ही गाडी रजिस्ट्रेशन केली की त्यापासून आठ वर्ष तुमची झाली की होण्याच्या अगोदरीच तुमचं ते आठ वर्ष झाली की तो परवाना कॅन्सल होतो, प्रवासी वाहतुकीत गाडी ती राहत नाही. मी जास्तीत जास्त मराठी महाराष्ट्रातील मराठी लोकांना सांगू इच्छितो की आता परमिट चालू आहेत, स्थानिकांचाच व्यवसाय आहे, सुशिक्षित बेरोजगारांचा व्यवसाय आहे.
तर तुम्ही टॅक्सीचं परमिट काढा, रिक्षाचं परमिट काढा. शासन त्याला भाडं ठरवून देतं. मग टॅक्सीमध्ये सहा सीटरचं बी परमिशन मिळतं, परमिट मिळतं, कुल कॅबचं बी मिळतं, असं काही नाही. आणि प्रामाणिकपणानं मीटरनं व्यवसाय करा, प्रवाशांना इतकी स्थळी सोडा, आपला स्वयंरोजगार करा, वाहतूक व्यवस्था सांभाळा. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.